नमस्कार, Ruchkar swad यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण वेगळ्या पद्धतीनं खमंग चवदार झटपट होणारी कारल्याची भाजी पाहणार आहोत. कमी वेळेमध्ये ही भाजी होते, बिलकुल कडू होणार नाही. जे खात नाहीत घरातले व्यक्ती ते सुद्धा मागून मागून खातील, इतकी परफेक्ट आणि करायला सोपी ही भाजी केलेली आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथे मी 2 कारले घेतलेले आहेत. तुम्हाला किती बनवायची भाजी त्याच्यानुसार तुम्ही घेऊ शकता. आता कारले आपण इथं याचा देठ आणि शेंड्याचा भाग कट करून घ्यायचा आहे आणि कारला आपल्याला आत्ताच धुवून घ्यायचं आहे, म्हणजे कट करण्याच्या अगोदर. नंतर आपण इथं कारलं धुणार. देठाचा भाग काढताना थोडासा जास्त काढायचा, म्हणजे याच्या चकत्या छान होतात आणि शेंड्याचा भागसुद्धा थोडासा जास्त काढायचा, जेणेकरून अशा प्रकारे होईल, म्हणजे चकत्या करताना बरं पडेल. तर हे कारले मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. वाटलंच तर 4-5 मिनिट थोडंसं मीठ टाकून पाण्यात ठेवलं तरीही चालतं. आता इथं साधारण हे बघा अशा प्रकारे खूप पातळ पण नाही, खूप जाड पण नाही, अशा प्रकारे याच्या चकत्या करून घ्यायच्या आहेत. तर कारले घेताना थोडंसं बिना बियाचं असावं किंवा हे कारले आहेत अशा प्रकारे असावं. हे गावरान कारले आहेत, तुम्ही कुठलंही कारलं वापरलं तरीही चालतं. शक्यतो थोडंसं बी असलेलं कारलं लगेच ओळखता येतं. अशा प्रकारे जर घेतलं तर याच्यामधला जे भाग आहे बियाचा ते काढला नाही तरीही चालतो आणि त्यामुळे भाजीची चव जी आहे ती खमंग अशी लागते. आणि ही भाजी बिलकुल छोटे मुलंसुद्धा तितक्याच आवडीने ही भाजी खातील. हे बघा अशा प्रकारे कारलं जे आहे ते कट करून घेतलेलं आहे अशा चकत्यामध्ये. पूर्ण कारला पण अशाच प्रकारे हेही कारलं कट करून घ्यायचं आहे. तर चकत्या करताना खूप जाड अशा ठेवायच्या नाहीत आणि खूप पातळसुद्धा करायच्या नाहीत. तर इथं आपण हे कारलं वाफवून घेणार नाही आहोत. अगदी नवीन पद्धतीनं मी सांगणार आहे किंवा आपण भाजी ही करणार आहोत. एकदम परफेक्ट अशी ही कारल्याची भाजी होते. आता इथं पूर्ण दोन्ही कारले आपण कट करून घेतलेले आहेत. आता इथं अर्धा चमचा हळदी पावडर टाकून घ्यायची आहे. आता तुम्ही म्हणाल की एवढी हळदी पावडर कशामुळे, तर इथं आपण उकडून घेणार नाही आहोत कारलं आणि पाव चमचा मीठ टाकून घ्यायचं आहे. इथं अर्धा चमचा आलं होतं पण मी पाव चमचाच टाकले का तर आपण इथं हे कारलं धुणार नाहीत. आणि अर्धी लिंबाची फोड आपण याच्यामध्येच टाकून घेणार आहोत. आता इथं हळदी आणि मीठ पूर्ण कारल्याच्या फोडींना व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे. हे कारलं आपण उकडून घेणार नाही आहोत किंवा थोडंसं असं धुवूनसुद्धा घ्यायचं नाही, त्यामुळे मीठ टाकताना थोडंसं व्यवस्थित टाकायचं आहे. मीठ जर इथे जास्त झालं तर भाजीतून मीठ परत आपल्याला कमी करता येणार नाही, त्यामुळे नंतर भाजीसुद्धा करताना मिठाचा अंदाज घेत घेत करायचा आहे, म्हणजे जास्त मीठ भाजीमध्ये टाकायचं नाही. तर पूर्ण फोडींना हे छान असं चोळून घेतल्यानंतर आपण इथं हे लिंबू जे आहे ते याच्यामध्ये पिळून घेऊया. तर असं केल्यामुळे जे त्याचा कडवटपणा आहे कमी होत की चवीला खमंग होते. तुम्ही केल्यानंतर कमेंट करायला बिलकुल विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. शेजारी बेलचं बटन आहे त्यालाही क्लिक करा, म्हणजे माझ्या नवनवीन व्हिडिओचे अपडेट पहिल्यांदा तुमच्यापर्यंत पोहोचतील. आता हे पूर्ण कारल्याला असं छान असं चोळून घ्यायचं. एक एक कारल्याच्या फोडीला मीठ, हळद आणि लिंबू असं छान मिक्स झालं पाहिजे. आणि हे आपण खूप अर्धा तास एक तास बिलकुल ठेवणार नाहीत. जोपर्यंत आपण भाजीची तयारी करतोय तोपर्यंतच मी इथं ठेवलेलं आहे. इथं मी सकाळी ही भाजी केलेली आहे. कितीही गडबड असली तरी अगदी पटकन ही भाजी जर का तुम्हाला डब्याला घेऊन जायचं असेल तरी अगदी झटपट ही भाजी होते. खूप वाफून घ्यायची गडबड नाही किंवा कारलं भरून बाजूला करून ठेवायची गरज नाही, इतकं पटकन ही कारल्याची भाजी होते. आता इथं हे पूर्ण लावल्यानंतर हे आपण एखाद्या अशा बाउलमध्ये टाकून घ्यायचं आणि आपली तयारी होईपर्यंत हे झाकून ठेवूयात. आता इथं आपण वाटण तयार करून घेण्यासाठी एक कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये आपण साहित्य जे आहे ते भाजून घ्यायचं आहे. तुम्हाला थोडंसं असं ब्लर दिसल्यासारखं दिसतंय, कढई खूप गरम झाली आहे. आता याच्यामध्ये 2 पळी तेल टाकून घेऊया आपण. 2 पळी तेल टाकल्यानंतर खूप असं कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. असं मीडियम गॅसवर शक्यतो गरम करून घ्यायचं, लो फ्लेमवर नाही. इथं जास्त कढई गरम झाल्यामुळे तुम्हाला असं वाटतंय. तेल छान कडकडीत गरम झालेलं आहे. पहिल्यांदा आपण इथं शेंगदाणे, पाव वाटी शेंगदाणे इथं मी घेतलेले आहेत. एवढ्या भाजीसाठी तुम्हाला ग्रेव्ही कितपत करायची त्याच्यानुसार तुम्ही घेऊ शकता. तर खोबऱ्याच्या निम्मे शेंगदाणे असावे, खूप पण शेंगदाणे टाकायचे नाही, नाहीतर ग्रेव्हीची चव व्यवस्थित लागणार नाही. आता हे सालासकट शेंगदाणे टाकलेले आहेत. थोडेसे सालं अद्दर झाले किंवा भाजल्यासारखे दिसले की शेंगदाणे पटकन काढून घ्यायचे आहेत, जेणेकरून जास्त करपले नाही पाहिजे. आता हे शेंगदाणे आपले भाजलेत, आता आपण हे काढून घेऊया. काढून घेऊन याचे सालं वगैरे काढायची बिलकुल गरज नाही, असंच थंड करून घ्यायचे आहेत आपल्याला. आता हे शिल्लक राहिलेल्या तेलामध्ये 2 मीडियम साईजचे कांदे आपण उभे कट करून परतून घेणार आहोत, जेणेकरून ग्रेव्ही जी आहे ती चांगल्या प्रकारे चवीला सुद्धा होते आणि थिकनेससुद्धा ग्रेव्हीला येतो कांद्यामुळे. जर का तुम्हाला जेव्हा आपण कारलं बनवतो तेव्हा जरी टाकायचं असेल कांदा बारीक चॉप करून, पण तसं करायचं म्हटलं की वेळ लागतो कांदा परतायला. ही प्रोसेस अगदी साधी आणि सोपी पटकन होणारी आहे. कांदा छान परतून घेतला की बाकीचे साहित्य टाकायचं. इथं अर्धा इंच अद्रकचे छोटे छोटे तुकडे करून टाकलेत आणि 7 ते 8 लसणच्या पाकळ्या आपण याच्यामध्येच टाकून घ्यायच्या आहेत. हेही छान परतलं पाहिजे, जेणेकरून अद्रक आणि लसणचं कच्चं पण निघावं इतपत. अर्धा टमाटर उभा कट करून टाकलेला आहे, म्हणजे आपल्याला वेळ लागणार नाही. का तर फोडणीमध्ये टमाटर कांदा जर कट करून चॉप करून जर टाकला तर परतायला खूप वेळ लागतं. त्यामुळे अशा प्रकारे जर केलं तर अगदी गडबडीच्या वेळेससुद्धा तुम्ही अशा प्रकारे भाजी करू शकता. तर बघू शकता 2 ते 3 मिनिटांमध्ये आपलं हे छान एकजीव झालेलं आहे. आता इथं आपण खोबरं टाकून घेतलेलं आहे. साधारण पाव वाटी खोबरं इथं घेतलेलं आहे मी. आणि कोथिंबिरीच्या काड्या भरपूर टाकायच्या आहेत. कोथिंबिरीच्या काड्यामुळे भाजीला चव छान येते. आता हे सुद्धा मीडियम गॅसवर छान असं परतून घ्यायचं आहे, जोपर्यंत टमाटर कोथिंबिरीच्या काड्या सॉफ्ट होत नाही तोपर्यंत आणि खोबरं परतणार नाही तोपर्यंत. हे छान जर परतून घेतलं तर आपली ग्रेव्ही पण छान होते आणि भाजीला चवसुद्धा छान लागते. पाव चमचा जिरे आपण टाकलेले आहे त्याच्यामध्ये. आता असं केल्यामुळे काय होतं, जे परतत बसायचे जे वेळ जातो ते पटकन परतून होतं इथं. आता हे पण हलवून घेऊया. आता इथं बऱ्यापैकी हे सॉफ्ट झालेलं आहे. आणखीन 1 मिनिट आपण हे छान परतून घेऊया आणि त्याच्यानंतर आपल्याला हे थंड करून घ्यायचं आहे. तर आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये हे टाकून घेऊया. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकता वेळेस जर का थोडंसं गरम असेल हे मिश्रण किंवा हे परतून घेतलेलं, तर थोडंसं पाणी लगेचच टाकायचं, म्हणजे रूम टेम्परेचरला येतं आणि मिक्सर गरम होणार नाही किंवा मिक्सरचं भांडं. आता हे थोडंसं नॉर्मली गरम आहे, याच्यातच हे शेंगदाणे परतून घेतले हेही टाकून घेऊया आणि आपण याला थोडंसं फिरवून घ्यायचं आहे. इथे एक कोथिंबीरीची काडी टाकली. आता हे मिक्सरला फिरवून घेतल्यानंतर बघू शकता थोडंसं थंडी असल्यामुळे हे वाफा निघतात. आता याच्यामध्ये अर्धी वाटी पाणी टाकले मी, परत हे मिक्सरला फिरवून घेतले. एकजीव अशी ही पेस्ट आपली तयार झालेली आहे. याच्यामुळे अगदी चवदार आणि खमंग आपलं कारलं होणार आहे. तर बघू शकता आपली तयारी होईपर्यंत कारलं छान असं मुरलेलं आहे. आता तुम्ही म्हणाल की यात पाणी सुटलं नाही, तर बघा पिळल्यानंतर तुम्हाला दिसत असेल असं पाणी निघतं. तर आपण इथं हे कारलं धुवून वगैरे घेणार नाही आहोत, त्यामुळे ह्याला छान असं पिळून घ्यायचं आहे. तर तुम्ही अशा प्रकारे एकदा भाजी करून बघा, इतकी चवीला खमंग होते, कारलं बिलकुल कडू लागत नाही आणि सकाळीच्या गडबडीमध्ये अगदी झटपट ही भाजी तयार होते. तर जेणेकरून फोडी तुटणार नाहीत अशा हिशोबाने ह्या फोडीमधलं पाणी आपण काढून घ्यायचं आहे आणि दोन्ही हाताने पिळून घ्यायचं. तर बघू शकता बऱ्यापैकी हे पाणी निघतं याच्यामधून. आता ही फोडी जी आहे ती चकत्या एकावर एक ठेवून घ्यायच्या, म्हणजे पिळायला बरं पडतं, म्हणजे फोडी जे आहे ते तुटणार नाहीत, जशाच तशाच राहतात. तर अशाच प्रकारे पूर्ण फोडीतलं पाणी आपण काढून घेतलेलं आहे. बघू शकता साधारण पाव वाटी हे जे पाणी निघलेलं आहे फेकून टाकूयात. आता कढई ठेवलेली आहे, कढईमध्ये साधारण 2 ते 2.5 पळी तेल टाकून घेऊया. ही छोटी पळी आहे त्यामुळे तुम्हाला वाटेल की जास्त तेल बसते, तुमच्या आवडीनुसार कमी जास्त तेल टाकू शकता. आता तेल जे आहे ते कडकडीत गरम होऊ द्यायचं आहे. तेल कडकडीत गरम झालं की आपण याच्यामध्ये ह्या जी फोडी आहेत कारल्याच्या त्या टाकून घ्यायच्या आहेत. गॅस मोठा ठेवा किंवा मिडियम केला तरीही चालतो. साधारण 2 ते 3 मिनिट ह्या फोडी छान आपण परतून घेणार आहोत. खूप कुरकुरीत झाल्या नाही पाहिजे, त्याच्यातला मॉइश्चरसुद्धा पूर्ण निघलं नाही पाहिजे, नाहीतर भाजी व्यवस्थित होणार नाही किंवा त्याच्यातले पोषणतत्व खूप कडक फ्राय केल्यानंतर राहणार नाही. त्यामुळे अगदी 2-3 मिनिटच हे कारले आपल्याला छान परतून घ्यायचं आहे, जेणेकरून फोडी जे आहेत ती जशाच तशाच राहायला पाहिजे. तर बघू शकता साधारण 1 ते 1.5 मिनिट झालेले आपण इथं परततो हे कारलं. आणि जर का तुम्हाला आवडत असेल तर ही जेव्हा तुम्ही जेवण करायला ताट वगैरे वाढतात त्याच्यामध्ये हे परतून थोडंसं तिखट आणि मीठ जरी भुरभुरून फोडी तोंडी लावायसाठी जरी घेतल्या आवडत असेल तरी खूप चवीला भन्नाट ह्या फोडी लागतात, म्हणजे कारलं लागतं. अशा प्रकारे जरी ठेवलं तुम्ही तर. तर आता हे छान असं परतून घेऊया. 2 ते 3 मिनिट फोडी छान परतून घेतल्यानंतर बघू शकता याचा रंगसुद्धा चेंज झालेला नाही किंवा खूप कडकसुद्धा झालेले नाहीत, पण परतल्यासारख्या दिसतात ह्या फोडी. इथपर्यंतच आपल्याला परतून घ्यायच्यात, याच्यापेक्षा जास्त बिलकुल फोडी परतायच्या नाहीत. आता आपण हे कारलं जे आहे ते काढून घेऊया. आता हे कारलं परतून राहिलेलं जे तेल आहे तेच आपल्याला फोडणीसाठी सुद्धा वापरायचं आहे. तर एक ना एक कारलं व्यवस्थित काढून घ्यायचं, ते फोडणीसाठी तेल टाकून घेऊया. तुमच्या आवडीनुसार कमी जास्त टाकू शकता. इथं मी 1 पळी तेल टाकलेलं आहे. तेल टाकल्यानंतर छान असं कडकडीत तेल गरम होऊ द्यायचं आहे आणि त्याच्यानंतर जे काही तुम्हाला फोडणीला टाकायचे ते टाकून घ्यायचं आहे. आता आपण इथं फोडणीसाठी जिरं आणि मोहरी टाकलेलं आहे. तुम्ही कुठलीही लसण असो किंवा जिरी किंवा फक्त मोहरी याची फोडणी घातली तरीही चालतं.
कच्ची जर फोडणी राहिली तर कुठलीही भाजी करताना त्या भाजीची चव व्यवस्थित लागत नाही. तर आता हे छान तडतडू द्यायचं आहे जिरं आणि मोहरी. त्याच्यानंतर आपल्याला याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची. कोथिंबीर टाकल्यामुळे तेलाचं टेम्परेचर कमी होतं आणि जे मसाले लाल तिखट टाकतो ते जळणार नाही. तर इथं मी 1 चमचा लाल तिखट टाकलेला आहे, तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. आता इथं आपण बेडगी मिरची पावडर 1 चमचा टाकलेली आहे. रंग भाजीचा छान येतो त्यामुळे किंवा चवसुद्धा वाढते. आता इथं मसाले टाकताना लो फ्लेम गॅस करायचा आहे, जेणेकरून मसाले जळणार नाहीत. आता आपण याच्यामध्ये जी ग्रेव्ही केलेली आहे ते टाकून घेऊया. तर पूर्ण ग्रेव्ही आपण याच्यामध्ये टाकणार आहोत. जर का तुम्हाला जास्त किंवा कमी ग्रेव्ही करायची असेल तर तुम्ही दुसऱ्या भाजीला सुद्धा ही ग्रेव्ही वापरू शकता. तर आता ही टाकल्यानंतर गॅस अगदी लो फ्लेमवरच आहे, मोठा गॅस बिलकुल केलेला नाही. परत हे छान परतून घ्यायचं आहे आपल्याला. मिक्सरच्या भांड्यातली ग्रेव्ही जी आहे ती चमच्याने निघत नाही, त्यामुळे मी हाताने काढून घेते. पूर्ण ग्रेव्ही एकाच वेळेला टाकायची म्हणजे छान परतली जाते. आता ही बघा पूर्ण ग्रेव्ही आपण इथं ह्या भाजीमध्ये टाकलेली आहे, जेवढी बनवली तेवढी. आता हे छान परतून घ्यायचं आहे, साधारण 2-3 मिनिट छान परतून घ्यायचं आहे, म्हणजे तेल सुटेपर्यंत. जेव्हा ह्याला तेल सुटेल तेव्हा त्याच्यानंतर आपल्याला पुढची प्रोसेस करायची आहे. असं केल्यामुळे मग कुठलीही भाजी तुम्ही करा, एकजीव असं ही ग्रेव्ही होते आणि त्यामुळे भाजीची चव छान लागते. आणि जर का तुम्ही लगेचच पाणी टाकलं तर असं वितळल्यासारखी भाजी होते, त्यामुळे ग्रेव्ही शिजणंसुद्धा तेवढंच गरजेचं आहे. आता इथं थोडंसं तेल सेपरेट व्हायला लागलेलं आहे, 1-2 मिनिट झालेले आहेत. आपण ग्रेव्ही याच्यामध्ये परततोय. बघू शकता तेल जे आहे ते सेपरेट झालेलं आहे. 2-3 मिनिटांमध्ये अशा प्रकारे ग्रेव्ही छान शिजली जाते. जेव्हा खाली बुडाला कढईला लागल्यासारखं वाटतं तेव्हा ते काढून घ्यायचं आहे. आता इथं लोखंडाची कढई असल्यामुळे चवीमध्ये बदल होत नाही, पण अल्युमिनियमच्या कढईमध्ये जर चिकटलं खाली तर चव व्यवस्थित लागत नाही भाजी. तर अशा प्रकारे झाल्यानंतर आता आपण इथं धनेजिरी पावडर अर्धा चमचा ह्या ग्रेव्हीमध्ये टाकून घ्यायचा आहे आणि टाकल्यानंतर पाव चमचा गरम मसाला जे की आपण घरी बनवलेला आहे तोच मी इथं वापरलेला आहे. तुम्ही कुठल्या अगदी चुटकीभर हळदी पावडर टाकूया आणि चुटकीभरच मीठ टाकलेलं आहे, जेणेकरून ग्रेव्हीची चव छान लागावी यासाठी. ग्रेव्हीसाठी स्पेशल मसाला वापरत असाल तरीही चालतो. परत इथे मी रंग येण्यासाठी बेडगी मिरची पावडर अर्धी चम्मच जे आहे ते टाकलेलं आहे. आता फोडीनं तर आपण मीठ म्हणजे लावून ठेवलेलं होतं, त्यामुळे मीठ व्यवस्थित टाकून घ्यायचं आहे. पूर्ण मसाले टाकल्यानंतर सुद्धा 1-2 मिनिट आपल्याला हे छान मसाले परतून घ्यायचे आहेत. पूर्ण ग्रेव्हीमध्ये ते एकजीव होतील याच्यामुळे मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकून आपण याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. साधारण पाव वाटीच पाणी आपल्याला याच्यामध्ये ॲड करायचं आहे. आता पाणी टाकून घेतल्यानंतर परत आपण ह्या ग्रेव्हीला थोडंसं हलवून घेऊन 5 मिनिट छान अशी शिजवून घ्यायची आहे. शिजवून घेतल्यानंतर जेव्हा याचं तेल सेपरेट होईल त्याच्यानंतर आपण परत थोडंसं पाणी टाकून शिजवून घेणार आहोत. ही प्रोसेस 2-3 वेळा जर केली तर ग्रेव्ही एकजीव अशी होते. तर बघू शकता थोडंसं तेल लगेचच सुटायला लागलेलं आहे ग्रेव्हीला. तर लो फ्लेम करून घेतल्यानंतर 2 मिनिटासाठी झाकून ठेवूया, म्हणजे तेल सेपरेट होईल ग्रेव्हीचं आणि त्यामुळे बघू शकता तेल सेपरेट झालेलं आहे. तर आणखीन थोडंसं मीठ आपण याच्यामध्ये चुटकीभर टाकून घेऊया. मीठ थोडंसं ग्रेव्हीमध्ये कमी जाणवतं, त्यामुळे परत याला हलवून घ्यायचं आहे.
तुम्हाला कितपत घट्ट किंवा पातळ भाजी करायची त्याच्यानुसार पाणी टाकायचं आहे. तर इथं मी साधारण अर्धी वाटी पाणी टाकून घेतलेलं आहे आणि परत ह्याला छान असं हलवून घ्यायचं आणि परत आपण याला 2-3 मिनिटांसाठी झाकून ठेवायचं आहे. आता आपण याच्यामध्ये 7-8-10 साखरेचे खडे टाकून घेऊयात, म्हणजे भाजीला चव छान लागते. आणि परत याला हलवून घ्यायचं आहे. आपली ग्रेव्ही एकदम परफेक्ट अशी शिजलेली आहे आणि एकजीवसुद्धा झालेली आहे. आता आपण याच्यामध्ये जे कारलं आपण फ्राय करून घेतलं होतं ते टाकून घेऊया. टाकल्यानंतर परत याला मिक्स करायचं आहे. परत 1-2 मिनिटांसाठी झाकून ठेवायचं आहे. आपण जास्त वेळ कारलं परतलं नव्हतं त्यामुळे थोडंसं कच्चं पण आहे, ते वाफेवर शिजल्या जाईल. कारलं जे आहे ते कच्चं राहणार नाही. आता एवढंच थिकनेस पाहिजे मला भाजीची, खूप पातळ नाही. थोडीशी कोथिंबीर टाकूया आणि याच्यावरती झाकण ठेवून घ्यायचं आहे. लो फ्लेमवर आता आपण ही भाजी जी आहे ती झाकून ठेवल्यामुळे वाफेवर फक्त ही भाजी शिजल्या जाते. 2 मिनिट झालेली आहेत. आपण एकदा चेक करूया कारलं शिजलेलं आहे का नाही. जर का थोडंसं जर कारलं कच्चं असेल तर परत याला गॅस बंद करून कढई गरम असल्यामुळे झाकून जरी ठेवलं तरी ते छान मऊ होतं. गरम असल्यामुळे हाताला पोळते. तर हे बघा शिजलेलं आहे कारलं, तरी पण आपण याला 2 मिनिट गॅस बंद करून झाकून घेऊयात, म्हणजे आणखीन थोडंसं नरम होईल कारलं. थोडीशी कोथिंबीर टाकून भाजी प्लेटमध्ये काढून घेऊया. तर अगदी चवदार खमंग अशा प्रकारे तुम्ही कधीही केली नसेल, ज्यांना आवडणार नाही भाजी ते सुद्धा आवडीने खातील आणि परत मागून खातील, इतकी परफेक्ट आणि चवदार भाजी झालेली आहे कारल्याची. तर अशा प्रकारे तुम्हीही नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. चला तर भेटूया अशाच एका छानशा रेसिपीमध्ये. Bye bye and take care.